ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग दहावा. विश्वरूप दर्शनानं अर्जुनाला वाटलेली भीती. ओव्या आहेत तीनशे त्रेपन्न ते तीनशे पासष्ट आणि गीतेचा श्लोक आहे चोवीसावा. विश्वरूप दर्शनाने आपल्याला वाटलेली भीती अर्जुन व्यक्त करून सांगत आहे. श्लोक चोवीसावा. नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितांतरात्मा धृतिं न विंदामि शमं च विष्णो. हे विष्णू, गगनाला स्पर्श करणारा, दीप्तिमान, अनेक रंगाने युक्त, जबडा पसरलेला, दीप्तिमान व विशाल नेत्र असलेल्या अशा तुला पाहून ज्याचा अंतरात्मा व्याकुळ झाला आहे असा मी धैर्य धरू शकत नाही व शांती देखील धरू शकत नाही.
ठेली महाकाळेसी हटे तटे, तैसी किती एक मुखे रागिटे, इही वाढोनी या धाकुटे आकाश केले.
महाकाळाबरोबर ज्यांनी पैजेने बरोबरीचा सामना बांधला आहे अशी कित्येक मुखे रागीट असून यांनी आपल्या विस्ताराने आकाश लहान केले आहे.
गगनाचे नि वाडपणे नाकळे, त्रिभुवनाची या ही वारिया न वेटाळे, ययाचे नि वाफा आगी जळे, तैसे धडाडीत असे.
आकाशाच्या मोठेपणास जी आकळली जात नाही आणि त्रिभुवनातील वाऱ्यानेही जी मुखे वेष्टिली जात नाहीत त्या मुखांच्या वाफेने अग्नी जळतो आणि त्या मुखातून अग्नीचे लोळ कसे बाहेर येत आहेत.
तेवीची एका सारखे एक नोहे, एथ वर्णावर्णाचा भेदू आहे, हो का जे प्रळयी सावा बोल आहे वन्ही ययाचा.
त्याचप्रमाणे एकासारखे एक मुख नसून यांच्यात म्हणजे या मुखामध्ये रंगारंगांचा भेद आहे. फार काय सांगावे, अशा या मुखांचे प्रलयकालचा अग्नी सुद्धा सहाय्य घेतो.
जयाची अंगीची दीप्ती एवढी, जय त्रैलोक्य कीजे राखोंडी, की तयाही तोंडे आणि तोंडी दात दाढा.
ज्याच्या अंगाचे तेज एवढे आहे की ते त्रैलोक्याची राखोंडी करेल, त्यालाही तोंडे आहेत व त्या तोंडात दात आणि दाढा आहेत.
कैसा वारया धनुर्वात चढला, समुद्र की महापुरी पडिला, विषाग्नी मारा प्रवर्तला वडवा नळासी.
पहा हे कसे झाले. जसा वाऱ्याला धनुर्वात व्हावा, समुद्र महापुरात पडावा किंवा विषाग्नी वडवानळाचा नाश करण्यास प्रवृत्त व्हावा.
हळाहळ आगी पियाले, नवल मरण मारा प्रवर्तले, तैसे संहार तेजा या जाहले वदन देखा.
अग्नीने जसे हलाहल विष प्यावे अथवा आश्चर्य हे की मरण जसे मारण्यास तयार व्हावे त्याप्रमाणे या संहार तेजाला मुख झाले आहे असे समजा.
परी कोणी माने विशाळ, जैसे तुटली या अंतराळ, आकाशासी कव्हळ पडोने ठेले.
परंतु ती मुखे किती मोठी आहेत म्हणून म्हणाल तर आकाश तुटून पडल्याने जसे आकाशास खिंड पडून राहते,
ना तरी काखे सुनी वसुंधरी, जै हिरण्याक्षू रिगाला विवरी, तै उघडले हाटकेश्वरी, जेवी पाताळ कुहर.
अथवा बगलेत पृथ्वी मारून जेव्हा हिरण्याक्ष दैत्य गुहेत शिरला तेव्हा हाटकेश्वराने जसे पाताळरूपी गुहेचे तोंड उघडले,
तैसा वक्त्रांचा विकाशू, माझी जिव्हांचा आगळाची आवेशू, विश्व न पुरे म्हणून घासू न भरीची कोडे.
त्याप्रमाणे तोंडे पसरलेली आहेत व त्यामध्ये जिभांचे अधिकच जोर दिसून येत आहेत. त्यांच्या घासास विश्वानेही पूर्तता येणार नाही, म्हणून हे विश्वरूप त्या विश्वाच्या लीलेने घास घेत नाही.
आणि पाताळ व्याळांची या फुतकारी, गरळ ज्वाळा लागती अंबरी, तैसी पसरलिये वतनदरी माझी हे जिव्ह.
आणि ज्याप्रमाणे पाताळातील सर्पांच्या फुत्काराने त्यांच्या विषाच्या ज्वाला आकाशात पसराव्यात त्या ज्वालांप्रमाणे जिव्हा ही प्रत्येक वदनरूपी दरीत पसरलेली आहे.
काढूनी प्रळय विजूची झुंबाडे, तैसे पन्नासिले गगनाचे हुडे, तैसे आवाळू वावरी आकडे धगधगीत दाढांचे.
प्रलयकालच्या विजांचे समुदाय काढून जसे आकाशाचे बुरुज शृंगारावेत तशी ओठाबाहेर तीक्ष्ण अशा दाढांची टोके दिसत आहेत.
आणि ललाटपटाची एक खोळे, कैसे भयाते भेडविता ती डोळे, हो का जे महामृत्यूचे उमाळे कवडसा राहिले.
आणि ललाटरूप वस्त्राच्या खोलीत असलेले डोळे हे जसे काही भयालाच भेडसावीत आहेत अथवा ते डोळे महामृत्यूचे लोटच असून भिवयांच्या अंधारात राहिले आहेत.
ऐसे वाऊनी भयाचे भोज, एथ काय निपजवू पाहतोसी काज, ते नेणो परी मज मरण भय आले.
असे हे महाभयाचे म्हणजे मृत्यूचे कौतुक धारण करून म्हणजे आपल्या स्वरूपी दाखवून या ठिकाणी तू काय कार्यसिद्धी करू पाहतोस हे मला कळत नाही, परंतु मला मात्र मृत्यूचे भय वाटू लागले आहे.
इतका वेळ अर्जुन सर्व विश्वालाच या विश्वरूपाची भीती वाटत आहे असं सांगत होता. आता आपल्यालाही या रूपाची भीती वाटत आहे असं म्हणून त्याने या श्लोकात आपल्याला वाटणारी भीती स्पष्ट शब्दात व्यक्त केलेली आहे. त्यानं सांगितलं की या विश्वरूपामध्ये अनंत जबडे आहेत. ते आकाशाला भिडणारे, दैदिप्यमान व अनेक रंगांनी युक्त असून त्यांचे डोळे अग्नीसारखे लाल भडक दिसत असल्यामुळं आपण धैर्य धारण करू शकत नाही. अत्यंत व्याकुळ अशी आपली दयनीय अवस्था झालेली आहे. या श्लोकातील नभस्पृशम दीप्तम म्हणजे आकाशाला स्पर्श करणारे तेजस्वी हा चरण आपल्या वायुसेनेचे बोधवाक्य आहे. ज्ञानदेवांनी या विश्वरूपातील भयंकर मुखांचं प्रथम वर्णन केलं आहे. या मुखांनी जणू काही महाकाळाशीच स्पर्धा चालवली होती, कारण ती मुखे सर्वांचा ग्रास करू पाहत होती. त्यांच्या विस्तारापुढे आकाशही त्याला ठेंगणं वाटत होतं. त्यांच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या अग्नीच्या ज्वालांपुढे मरुद्गणांचीही बरोबरी होत नव्हती. ती मुखे आणखी भयानक दिसण्याचे एक कारण ज्ञानदेव सांगतात की ती मुखे एकसारखी नव्हती, त्यांचे वर्ण वेगवेगळे होते. त्यातून प्रलयकालच्या अग्नीप्रमाणे ज्वाळांचे लोट बाहेर पडत होते. जणू काही त्यांच्या सामर्थ्यानेच प्रलयकालचा अग्नी पेट घेत होता. उभे त्रिभुवन जाळून भस्मसात करण्याची त्यांची शक्ती होती. मुळात या विश्वरूपाचे तेजच एवढे होते की त्यामुळे त्रैलोक्याची राख रांगोळी झाली असती आणि त्यात ही अकराळ विक्राळ दाढांनी युक्त अशी पसरलेली मुखे त्या सृष्टीभक्षक तेजाला आणखी मदतच करत होती. ज्ञानदेवांनी ही गोष्ट स्पष्ट करताना दृष्टांतांची मालिकाच सादर केलेली आहे. वारा या धनुर्वात चढला, ही मुख जशी काही वाऱ्यालाच धनुर्वात झाल्यासारखी दिसत आहेत. धनुर्वात म्हणजे एक प्रकारच्या जीवाणूंपासून मनुष्याला होणारा रोग. जीवाणूंपासून शरीरात तयार होणाऱ्या विषामुळे या रोगाची बाधा होती. जीवाणूंनी जखमेतून शरीरात प्रवेश केल्यावर निर्माण होणारे विष रक्तप्रवाहात मिसळून मेरुरज्जूतील चेतापेशींपर्यंत पोचते. त्यामुळे रुग्णाच्या मध्यवर्ती चेतासंस्थेवर परिणाम होतो. पाठीच्या मणक्यातील स्नायू आकुंचन पावतात व पाठीच्या कण्याला बाक येऊन शरीराचा आकार धनुष्यासारखा होतो, म्हणून याला धनुर्वात असं म्हणतात. तोंडाचे स्नायू आकुंचन पावल्यामुळे रुग्ण हसत असल्यासारखा दिसतो. अर्थातच हे हसणे सामान्य नसल्यामुळे त्या हसण्यात एक प्रकारचा भेसूरपणा असतो. तसाच भयानकपणा विश्वरूपातील मुखामध्ये अर्जुनाला जाणवत होता. मुळात विश्वरूपाच्या तेजात संहारक शक्ती होती आणि त्यात ही भयानक भेसूर मुखे पसरलेली होती. प्राणास्त्वमेव जगतः पवनत्वमेव विश्वम पुनासी परितो परितो विरुत्य. वायू हा जगताचा प्राण असून तो जगताला पावन करतो. सर्व जगाची प्राणधारणा वायूमुळे होते. त्या वायूलाच धनुर्वात झाला तर सर्व जगाचीच स्थिती भयानक होऊन जाईल. विश्वरूपात अशी अनंत भेसूर मुख दिसत असल्यामुळं ज्ञानदेवांनी वायूलाच धनुर्वात झाल्याची कल्पना केलेली आहे. दुसरा दृष्टांत आहे समुद्र की महापुरी पडिला.
मुळात समुद्र म्हणजे पाण्याचा अथांग साठा, पण त्यात त्याला जर महापूर आला तर तो सर्व सृष्टीचाच ग्रास करण्यास प्रवृत्त होईल. किंवा तिसरा दृष्टांत आहे, विषरूपी अग्नी समुद्रातील वडवानलाचे सहाय्य घेऊन नाश करण्यास प्रवृत्त व्हावा, किंवा कालकूट विषानं अग्नी प्यावा वा मृत्यूनेच मृत्यूस मारण्यास प्रवृत्त व्हावे. तसे त्या मुखातील संहारक तेज अर्जुनाला दिसत होतं. मुळात तेज संहारक होतेच, त्यात ती भेसूर दिसणारी मुखे त्याला सहाय्यकारी झालेली होती. या आ वासलेल्या जबड्यांचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की अंतराळ तुटून त्याला भगदाड पडावं तशी ती मुखे दिसत होती. येथे त्यांनी आणखी एक हिरण्याक्षाचा दृष्टांत दिलेला आहे. हिरण्याक्ष पृथ्वीला बगलेत मारून पाताळाच्या विवरात शिरला व हाटकेश्वरी बाहेर पडला. त्या पाताळातील विवरासारखी विश्वरूपाची मुखं होती. असा त्या मुखाचा विस्तार होता व त्यात लवलवणाऱ्या जिभांना हे विश्वसुद्धा एका घासासाठी पुरत नव्हतं, असा त्यांचा आवेश होता. विश्वरूपामध्ये जी अनंत मुखे दिसत होती ती मुखे म्हणजे जणू काही एक दरीच होती आणि त्यात अशा अग्नीच्या ज्वालेप्रमाणे जिव्हा वळवळत होत्या. त्या मुखातील दाढांची टोके तर अत्यंत तेजस्वी होती. ती प्रलयकालच्या विजांसारखी तेजस्वी दिसत होती. कपाळावरच्या खळग्यात दिसणारे डोळे इतके भयानक होते की भयालाही भय वाटावं. त्या दृष्टीतून जणू काही महामृत्यूचा लोटच बाहेर पडत होता. ती दृष्टी ज्यावर पडेल त्याचा अंत निश्चित होता, असं अर्जुनानं त्या विश्वरूपाचं अंगावर शहारा आणणारं भयानक वर्णन केलेलं आहे. पुढे अर्जुन म्हणत आहे की ऐसे वाऊनी महाभयाचे भोज, येथ काय निपजवू पाहतोसी काज. अत्यंत भीतीदायक असं हे विश्वरूप दाखवून तू काय साधू पाहत आहेस? असं हे विकराल रूप दाखवण्याचा भगवंतांचा काही हेतू आहे व तो पुढे बत्तीसाव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलेला आहे. भगवंत विश्वरूप दाखवून आपणच सर्व भक्षक काळ असल्याचं अर्जुनाला सांगणार आहे. त्याची सूचना ज्ञानेशाने या ओवीत दिलेली आहे. आता अर्जुन मात्र या मरणाच्या भीतीनं गळाठून गेलेला आहे. आता हे भय कशा प्रकारचं आहे व त्याचा आपल्यावर काय परिणाम होत आहे हे पुढे अर्जुन सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.